जय जिजाऊ जय शिवराय जय श्रीराम भावांनो हा व्हिडिओ आहे ना आपल्या जास्तीत जास्त बांधवांपर्यंत पोहोचवा आता जसं की फेक नॅरेटिव्ह पसरत आहे ना सगळीकडे की जरंगे भाऊंच्या आंदोलनाला ना परमिशन नाकारली परमिशन नाकारली परमिशन नाकारली तर ह्या सगळ्यांकडनं ना एक परमिशन बातमीदारांकडनं किंवा जे न्यूज चॅनल आहेत ह्या न्यूज चॅनलांना एक विचारा की तुमच्याकडे कोर्टाची ऑर्डर आहे का बरोबर माझ्याकडे स्वतः मी आता कोर्टाची ऑर्डर बघितलेली आहे कोर्टाने कोणत्याही प्रकारचं आंदोलनाला परमिशन नाकारलेली नाही वाटल्यास ज्याला पुरावा पाहिजे मी कोर्टाची ऑर्डर पाठवतो हो ठीक आहे तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे न्यायालयाने काय निदर्शन केलेले आहेत की जर जरांगे भाऊंना किंवा आंतरवर्ली सराटींना इथून आपल्या बांधवांना जर आंदोलन करायचं असेल तर जे एक काय म्हणतात एक मी सांगा तुम्हाला आंदोलन जो नियम आहे दोन हजार पंचवीसचा त्या अनुषंगाने जरांगे भाऊंना किंवा आपल्या आंदोलनकर्त्यांना आझाद मैदानाची परमिशन घ्यावी लागेल असं मान्य कोर्टाने म्हटलेलं आहे त्याच्यानंतर कोर्टाने पुन्हा त्याच नियमाचा अहवाला देत असं पण म्हटलेलं आहे की कोणालाही आंदोलन करताना किंवा ह्या बाकीच्या गोष्टी करताना शांततेत पूर्ण जर आंदोलन करत असेल तर त्याला अडवण्याचा अधिकार कोणालाही ना नाही बरोबर न्यायालयाने असं पण म्हटलेलं आहे त्याच्यानंतर न्यायालयाने हे पण सांगितलंय की जर आंदोलनकर्त्यांना परमिशन मिळत नसेल आझाद मैदानाची तर त्यांना खारघर मधलं अजून एक मैदान उपलब्ध करून देता येईल बरोबर मग जर न्यायालयाला परमिशन नाकारायचीच होती तर त्यांनी दुसरं मैदानाचं काब सुचवलं बरोबर पण हा विषय कुठून चालू झाला ते बी सांगतो सकाळी एक बातमी आली की काय की एका ठराविक संस्थेने एक याचिका दाखल केली होती त्या याचिकेवरती न्यायालयाने काय सुनवाई केली माहिती का तुम्हाला तर त्या न्यायालय जे आपण म्हणतो ना की तो फेक न्यायालय पेपर सांगतात की जरांगी जरांगे फटकारी फटकारलं तर नाही जरांगे भावना फटकारलेलं नाही फट कोर्टाने फटकारलं कोणाला आहे ज्यांनी याचिका दाखल केली आहे ना त्यांना फटकारलेलं आहे तुम्हाला पुरावे पाहिजे असतील तर मला मेसेज करा पर्सनली मी तुम्हाला तो निकाल दाखवतो तर न्यायालयाचा निकाल असं सांगतोय की सकाळी जो निकाल होता सकाळी दोन निकाल झाले बरं का अजून पण सांगतो सकाळी जेव्हा याचिकेवरती सुनवाई झाली तेव्हा याचिकाकर्त्यांना कोर्टाने सुनवलं काय सुनवलं की तुम्ही एकतर्फी बाजू बांधतायत तुमच्या ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा पक्षकार नाहीये म्हणजे कोण विरोधी कोणी हाहीच नाहीये त्याच्यामुळे अशा प्रकारची याचिका आम्ही चालू देत नाही आम्ही ही याचिका फेटाळून लावू जर तुम्ही जरांगे भाऊंना पक्षकार म्हणून आणत असाल तर या याच्यावरती सुनवाई होईल मग त्याच्यानंतर दुपारी पुन्हा न्या समोरच्या याचिकाकर्त्यांनी का काय केलं की जरांगे भाऊ त्याच्यानंतर विरेन पाटील आणि अजून आपले काही बांधव यांना पक्षकार म्हणून याचिकेमध्ये दाखवलं आणि त्याच्यावरती न्यायालयाने काय निर्णय दिला की जर कोणाला आंदोलन करायचं असेल तर ते आंदोलन थांबवता येणार था नाही ना ना। पण जरांगे भाऊ किंवा आंतरवर्ली सराटेतले जे आंदोलनकर्ते आहेत त्यांनी रेस्सर आझाद मैदानाची परमिशन घ्यावी व त्यानंतर शांततापूर्ण मोर्चे काढायला किंवा आंदोलन करायला काहीही प्रॉब्लेम नाही जर तुम्हाला आझाद मैदानात बसता येत नसेल तर तुम्ही खारघर मध्ये बसा किंवा खारघरचं पण मैदान उपलब्ध करून देण्याची परमिशन देण्यात येईल असंही न्यायालय म्हटलेलं आहे मग मला सांगा भावांनो एवढं सगळं मेड्यावरती ट्रेंड चालू झालाय हा का चालू झाला कारण आपले बांधव घरी बसून गोंधळून जावे आणि सारखे फोन करावे व ते गोंधळांमध्ये ते घरातून बाहेर पडू नये परमिशनच नाहीये तर काय होईल आता बघा ना आता तो सदावर्ते कसा हसत हसत आला पण ऍक्च्युअली सदावर्तेला पण माहिती आहे की न्यायालयाने परमिशन नाकारलेली नाहीये पण फक्त आणि फक्त त्याच्या चेहऱ्यामुळे टीआरपी वाढेल व जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल की फेक नॅरेटिव्ह पोहोचेल की परमिशन नाकारली म्हणून न्यायालयाने असं कोणताही निर्णय ना दिलेला नाही भावांनो त्याच्यामुळे जे जे बांधव अंतर्वलीत येत आहेत त्यांनी नक्की या ज्या बांधवांना मुंबईत जायचंय त्यांनी मुंबईत जा पण एकोणतीस तारखेला मुंबईत आपण जाणार म्हणजे जाणार आणि शेवटचा निर्णय हा आपले जरांगे भाऊच घेतील हे पण मी तुम्हाला सांगतो त्याच्यामुळे जरांगे भाऊंच्या आपली जी सोशल मीडिया टीम आहे ती सोशल मीडिया टीम काय पोस्ट करता येत ना फक्त त्याच्यावरतीच जी आपली जरा जी आपली सोशल मीडिया टीम आहे फक्त आणि फक्त त्याच्यावरतीच विश्वास ठेवा फेक नॅरेटिव्हला बळी पडू नका अफवांना बळी पडू नका आणि स्वतःची डोकी भडकवून घेऊ नका कोणत्याही प्रकारचं सोशल मीडियावरती आक्रमकपणे बोलू नका आपल्या आंदोलनाला गालबोट लावण्यासाठी किंवा काही गोष्टी करण्यासाठी आपली माती भडकवली जातील जरांगे भाऊंचं फक्त तुम्ही ऐका काही दिवस शांत बसा जे काय होतंय ते बघत राहा बाकी मुंबईला जायचं हे फिक्स आहे आणि फिक्सच आहे त्याच्यामुळे कोणत्याही अफवांना बळी पडू नका आणि जास्तीत जास्त मानवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि जर कोणाला डाऊट असेल तर मला पर्सनली मेसेज करा मी तुम्हाला न्यायालयाचा निकाल पाठवतो कारण बातम्यांनी फक्त बोललोय न्यायालयाचा निकाल दाखवलेला नाहीये तर प्रॉपर गोष्टी जर तुम्हाला समजून घ्यायच्या असतील तर, तर न्यायालयाच्या निकालावरती समजून घ्यायच्या असतात आणि न्यायालयाचा निकालच सांगतोय ह्या गोष्टी जर तुम्हाला हवं असेल ना तर वाटल्याचा जो स्क्रीनशॉट आहे ना तो मराठीमध्ये मी काढून ये ना तो, तो स्क्रीनशॉट मी खाली ह्या कमेंट बॉक्समध्ये पिन करून ठेवत तेवढा तरी ते स्क्रीनशॉट कमीत कमी तुम्ही बघा आणि जो गैरसमज झाले असतील किंवा काय तर सगळ्या बांधवांना समजवा सगळ्या बांधवांपर्यंत बघा ठीक आहे आणि आपले मल्लू दादा म्हणतात की कोर्ट एवढं लवकर कसं काय निर्णय देऊ शकतं तर हा पण एक अभ्यासाचा विषय आहे पण कधी कधी इमर्जन्सी याची याचिका असतात त्याच्यामुळे कोर्टाला लवकरात लवकर निर्णय घेणं भाग असतं पण मी नेहमी म्हणतो की एवढाच लवकर लवकर निर्णय जर बाकीच्या आपल्या गरीब बांधवांना सामान्य नागरिकांना जर कोर्ट द्यायला लागलं तर कोणत्याच के, कोर्टात केसेस पेंडिंग नाही आला बाकी तुमच्यावरती भावांनो जय जिजाऊ जय शिवराय जय श्रीराम